के कमी घ्या आणि कामाले महत्व द्या. घरातलं दळण कोणता पोरगा नेते दळण? तू उभा राय बरं, चक्कीवर दळण नेलं काय कधी तुया? बोल, तुया चक्कीवर दळण नेलं काय कधी? तुया मायच्या इमानानं सांग, नाही नेलं. तुमच्यामध्ये कोणती मुलगी आहे की चक्कीवर दळण घेऊन जाते? असा कोणता मुलगा आहे की चक्कीवर दळण नेते? मागचे उभा राह रे एखाद्यानं की चक्कीवर आटा दळून आणत पोळ्या करायसाठी, हाय एखादा? नाही. आय त्या बिळाचे नागोबा, बाप दळण नेते आणि पोट्ट नेत नाही, ते दणके घ्यायला जाते. काही काही बायका वावरात काम करत नाही, झाडत नाही. या मोठ्या मोठ्या नंबर 2 वाल्याच्या बायका कोणतंच काम नाही करत, दिवसभर फिनिशिंग, सर्व्हिसिंग, ड्रेसिंग, अनग्रीसिंग. मग म्हणते सांगा राया,
सांगा राया सांगा मी कशी दिसते, अन सांगा राया सांगा मी कशी दिसते, अन सांगा ओ बोला मी कशी दिसते.
पाहिलं ना कष्ट करणाऱ्या बाईची हालत. आणि तुम्ही ज्या साहेबाच्या साहेबींले धंदे नाही, तिचं दुखतच राहते. मग टोंगा दुखते, मला पोट दुखते, मला 70 वर्ष चालू आहे, मला काहीच दुखत नाही, अजूनही ओके आहो मी. काय आहे बाबू, काम करतो ना, शेतात गेलो निंबूचे झाड सफा करतो, गांजर गवत. बर, मले लोक म्हणतात महाराज 50 वर्षापासून तुम्ही असेच आहात, नेट लावा लागते ना, तुमचे पोट काऊन वर येतात, नेटच लावत ना ना, फक्त बसेल राह. अरे आमचं वजन कमी नाही होत. काय काय बायका म्हणतात, मी म्हणतो कंट्रोल करणं. काही माणसं म्हणते आमचं वजनच कमी नाही होत. ये बरं 8 दिवस माझो दणके घे बरं, काम कर बरं, ऑटोमॅटिक तर वजन कमी होते. वजन काय अंगाऱ्यानं कमी होईन काय? म्हणून तुकडोजी महाराज सांगतात, माझा देव कोणाच्या घरात आहे? हरी भाविकाच्या मेळ्यात दिसला हरी.
हरिभाविकांच्या रात दिसला हरी, धावूनिया सगळ्यांचे कामे करी.
अरे धावूनी हा सगळ्यांचे कामे करी हरी भाविकाच्या.
त्या मेळात दिसला हरी.
म्हणून माझी तरुणांना प्रार्थना, माझ्या तरुण बहिणींना प्रार्थना, शिक्षणी शिका आणि या कामधंद्याकडे लक्ष ठेवा. अरे शेतावरती मजूर जातो जातो त्याच्या सवे,
बाबा जातो त्याच्या सवे,
भाकर भाजी खाऊन राजी,
गाताचे गोडवे बाबा गाताचे गोडवे,
जात पात ही कधी न पुसली,
जात पातळी कधी न पुसली,
मोहित प्रेमावरी हरी भाविकाच्या मेळात.
त्याच्या मेळात दिसला हरी,
भाऊ, तुमच्या एवढ्या मोठ्या गावाचे सरपंच कोण आहे?
दिसला हरी. धावूनिया सगळ्यांचे,
पांडुरंगाला हे आवडलं.
धावूनिया सगळ्यांचे कामे करी.
विठ्ठल श्री ज्ञानदेव
श्री ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय.
पंढरीनाथ. अरे एवढे मोठे ज्ञानोबा सरकटे आहेत बाई, जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष, पण घरात तुमची साथ आहे, है ना? म्हणून तुम्हा दोघांनाही उदंड आयुष्य भेटो. मी ज्ञानोबांना विनंती करतो, सरकटे लेकिन पीछे औरत के सामने पीछे ना हटे. या इकडे. हाला विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
बाई माझ्यानं नाही येत, तू आवाज दे. ज्ञानेश्वर भाऊले आवाज. आजा तुझी को.
कारे मेरे गीत रे मेरे गीत ओ मेरे मितवा.
किती वर्ष झाले ज्ञानोबांना? सरकटे साहेबांना कोणता वाढदिवस आहे? दिवस कोणता आहे? तर भावाले ज्ञानोबा जमलं तुमचं, म्हणजे पद्धतशीर आहे बजेट, समाजकार्य चालू दे, पण घराकडे लक्ष ठेवता. हे पहिलं पीस आहे की सेकंड? पहिलं आहे मॅन्युफॅक्चर की सेकंड? तीन. रामाले दोनच होते. ज्ञानोबा अशी कशी गडबड झाली, म्हणजे दोन पोरीवर झाला का? म्हणून जन्म देण्यासाठी
तुला आई पाहिजे, रक्षाबंधना करता तुला बहीण पाहिजे, भाऊ टाळ्या बहीण पाहिजे.
चांगले क्षण
रक्षाबंधना करता तुला बहीण पाहिजे.
ज्ञानोबा
जन्म
मिलिटरी मॅनच्या बापाचा सत्कार.
देण्यासाठी मुलगी कान पाहिजे, मुलगी कान पाहिजे.
ताई धन्यवाद.
जन्म देण्यासाठी मुलगी कान पाहिजे, मुलगी कान पाहिजे. जन्म देण्यासाठी तुला आई पाहिजे.
तुमचा सातबारा तिकडे गेला.
रक्षाबंधना करता तुला बहीण पाहिजे, भाऊ बीजे करता तुला बहीण पाहिजे.
बसा. जन्म देण्याकरता तुला आई पाहिजे.
जन्म
म्हणून माझी प्रार्थना आहे,
देण्यासाठी मुलगी कान पाहिजे, मुलगी कान पाहिजे.
पती पत्नी तुकोबाराया जिजाबाई सारखा संसार करा, बाबासाहेब आंबेडकर रमाई सारखा संसार करा.
पत्रात लिहिते रमा, माझी चिंता न करता स्वीकार, मी हा परिवार सांभाळीते. तुम्ही सायम स्वतःला जपा.
लग्न एकच वेळा होते, लक्षात घ्या. आज मला दुःख वाटते बाबू, माझ्या माय माऊल्यांना सांगतो, माझं kirtan लंब लचक नाही, 2 तास कार्यक्रम करीन. किती वाजले सांग. माझा उद्याचा कार्यक्रम आहे अमरावती, परवा नांदेड जिल्ह्यात अण्णाभाऊ साठे जयंती आहे, दररोज कार्यक्रम आहे. मी लोकांचा टाइम बर्बाद नाही करत आणि लोकांना खोट्या नाट्या गोष्टी नाही सांगत की कलावतीनं प्रसाद नाही घेतला, नवऱ्याची नाव बुडाली, प्रसाद खाऊन आली, नवरा जिता निघाला. हा हा, मी गाडगे बाबा सांगतो माय, मी तुकडोजी महाराज मानतो.
बाबा रिकामा कशाला,
गाडगे बाबा म्हणत अर्धपोटी राहा, पोरा पोरीले शिकवा.
अरे रिकामा कशाला फिरत, तुझ्या गावात नाही का तीर्थ.
म्हणून आपल्या मुलाबाळाकडे शिक्षणाशिवाय पर्याय नाही. तुम्ही म्हणाल पैसा पाहिजे, अरे बाप मेल्यावर तेरव्या करू नका, लग्नामध्ये फटाके फोडू नका. सत्यपाल तसा वागला. मी पहिले मी करतो मग बोलतो. म्या जीवनभर कीर्तनाचा धंदा केला नाही बा.
देती घेती नरकात जाती, मला कल्पना आहे. मी कीर्तनाचे पैसे किती घेतो या मित्रमंडळीले विचारा. मला जेवढा खर्च येते तेवढं घेतो, म्हणून मी जाग्यावर आहो. नाही तर अनेक महाराज लोक जेलमध्ये आहेत बायाच्या प्रकरणात. त्याला महाराज लोकांचे पाय धुतात, त्याचं तीर्थ पितात, महाराजचं अंग धुतात, त्याचं अंग धुयाचं तीर्थ पितात. समजा महाराज मुतला अंग धुता धुता, मग मुतही प्या. मी तुकडोजी बाबाचा विचारक आहो, मी तुकारामाचा विचारक आहो बाबा. याईनं आम्हाला शिकवलं, अंगीत नाही ज्ञान,
म्हणे साधू मला मान,
साधू नावाने साधू होत नाही हो, साधू हॉटेलचा चहा पाणी नाही.
साधू हॉटेलचा पाणी नाही हो, साधू हॉटेलचा चहा पाणी नाही.
बोलो नेमिनाथ महाराज की सखाराम बाबा की हे संत मायबाप बाबू,
जय. जय. साधू नावाने साधू होत नाही हो, साधू हॉटेलचा चहा पाणी नाही हो, साधू हॉटेलचा चहा पाणी नाही हो, साधू हॉटेलचा चहा पाणी नाही हो.
याईनं स्वार्थ नाही केला.
जंगलच्या स्वारीला मोठ्या मोठ्या जटा,
पारधी लंगोटीन त्यागी दिसे मोठा.
पारधी लंगोटीन त्यागी दिसे मोठा.
तुम्ही गजानन बाबा शेगाव, गजानन बाबा देवस्थानचं काम पा कसं आहे, चिवत्या बनवणं नाही. कोरोनामध्ये मदत केली, कोरोनामध्ये अन्नदान केलं, क्वारंटाईन मंडळीची सेवा केली, गजानन बाबांना पूरग्रस्ताले मदत दिली. मला खूप आवडते. मी गजानन बाबाची पूरग्रस्ताले मदत, कोरोनाग्रस्ताले मदत पाहून मी मुख्यमंत्री निधीत माझ्याकडून मदत पाठवली, कारण देवाची भक्ती आहे. माझ्या माय माऊल्यांनो, देवाची भक्ती म्हणजे अंधश्रद्धा नाही, भगवंताची भक्ती आहे. आपल्या मुलाचा अभ्यास घेणं, तुकाराम महाराज सांगतात ना, असाध्य ते साध्य करिता सायास,
करणाभ्यास तुका म्हणे, करणाभ्यास तुका म्हणे,
कारण अभ्यास का म्हणे
म्हणे कारण अभ्यास तुका म्हणे,
कारण अभ्यास.
तुका म्हणे.
म्हणून तुकोबारायांनी आम्हाला मंत्र दिला. माझ्या कीर्तनामध्ये तुम्ही युट्यूबवर बघा, आजचा माझा कार्यक्रम लाईव्ह चालू आहे फेसबुकवर. मला वाटलं तुम्ही गेलेच काय. या इकडे एक मिनिट, ये रे ये, तू ये ना.
ये ये लवकर.
तू एवढा काऊन शरमून राहिला? कोण्या कंपनीचं बियाणं आहेस?
तो माईक घे, माईक घे,
तुझं आडनाव काय आहे?
हा घे माईक.
हा,
सरकटे.
म्हणजे आपलीच खानदान ज्ञानेश्वर भाऊची सरकटे परिवार आहे ना. चांगला आहे. किती बहीण भाऊ आहे?
एक भाऊ.
एकटा? बहिणी एकटाच आहे. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याच्या हातात भगवा झेंडा,
पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याच्या
राजकारणात आणाव निळा झेंडा, पुढे आणाव हिरवा झेंडा.
पुढे आणा.
अरे सर्व कलरची गरज आहे ना रे, समजला?
पुत्र व्हावा ऐसा गुंडा.
धन्यवाद. कोण्या क्लासमध्ये आहेस? कोण्या वर्गात आहे?
चौथा.
चौथा. चांगलं आहे. शिवाजी महाराजच्या बापाचं नाव काय?
शहाजीराजे.
आणि तुझ्या बापाच्या बापाचं नाव?
अशोक.
आणि तुझ्या पप्पाचं नाव?
शरद.
लय हुशार आहे. शिवाजी महाराजची जयंती कोण्या तारीखची राहते? फेब्रुवारी महिन्यात.
19 फेब्रुवारी.
अरे लयच हुशार आहे. याले 100 रुपये दे. वा वा. तुझ्या बापाची जन्मतारीख? तुझ्या मायले विचार, तुझ्या मम्मीले. आता सांगा, याले शिवाजी महाराजची जयंती मालूम आहे. शिवाजी महाराज जन्माच 19 फेब्रुवारी 1630 झाले म्हणते. आणि ज्या बापानं तुले कपडे घेतले त्या बापाची जन्मतारीख मालूम नाही. म्हणून लेकरं पैदा करणं महत्वाचं नाही, शिवाजी राजा होणं समाजाकरता वेळ देणं महत्वाचं आहे. त्याला एवढंच नाही तर 14 एप्रिल कोणाची जयंती आहे माईक मध्ये सांग.
हा
बाबासाहेब आंबेडकर.
अरे काय करू रे, इतका हुशार रे.
तू त्या आडनाव सरकटे आहे.
सरकटे.
लय हुशार आबे तुम्ही सरकटे लोक. सर्वसाधारण माणूस अजित दादानं अध्यक्ष करून टाकलं. क्या बात है, धन्यवाद. घे बेटा. आजोबा हो ना मी. अरे सर्व साधारण माणसाच्या पोराले लोक पैसे नाही देत. मोठ्याचं बियाणं असलं वा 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 वा, म्हणजे चांगली चुंगली दिसायला असली की मॅडम मॅडम, डोंबली डांबली असली की बाजूला व्हाय. अवा आजी व शांताबाई, तुले खुर्चीत तुले यष्टीत कोणी जागा देते काय तुझ्या मायच्या शपथ नसा. आजीबाई, ओ आजीबाई,
आगे जाओ.
जागा पुढे नसते पण प्रत्येक जण हाकलते, वास येते ना त्याले. आणि चांगली चुंगली पोरगी आली की दिसाले मग असं
ये ना माझ्या बाजूला बसना, बाजूला बसना, बसना
अबे येडच होईन ना चोट्या तुले.
बसना बसना बसना.
असं झालं. तुम्ही पंक्तीत पा म्हाताऱ्या बायानं, मी तुमच्या पायाला आज तुम्हाला गुरुमंत्र देतो. म्हाताऱ्या बायानं चांगल्या चुंगली पोरगी असली दिशाले कमी कपड्यावाली की तिच्या जवळ जाऊन बसत जाय आजी. अ लाडकी आजी, तू जर म्हणशील मी म्हाताऱ्याच्या लेवलनं बसतो म्हाताऱ्या पुढे, तर तुझ्या पंक्तीत एकही जवान पोट्ट वाळायला येणार नाही. हे जवान पोट्टे सर्वे जवान पोरीच्या लाईनवर. बाई पोळी घ्या, नाही घ्या ना, नको तरी जबरदस्तीनं टाकते तिच्या पत्रावर, घ्या ना. आणि त्या म्हाताऱ्या ओरडतात, अबे ओ तुझ्या मायले नेवा इकडे ये ना वे, तो हळूहळू नाही वाढत पोळी. म्हणजे एसटी ती जागा भेटत नाही, म्हाताऱ्याला जागा भेटत नाही. आता म्हातारे जैन वय वाढवले नाही रे, अर्ध तिकीट होत ना सर,
हा, एसटी अर्ध तिकीटसाठी वय वाढवून घेतलं.
म्हणजे ज्याचं वय जास्त असलं त्याला अर्ध तिकीट 75. तर लोकांना खोटे वय वाढवले. आता लाडकी बहीणसाठी वय कमी करा लागते, आता परत कमी करून राहिले, कारण इकडे 1500 आहे.
पण मी बाईले सांगतो, ज्या बाईले निराधाराचा पगार चालू आहे तिले लाडकी बहीण भेटत.
नाही.
ज्याले वृद्ध कलाकाराचा पगार आहे, कलाकार असतील तुम्ही पंचायत समितीले बीडीओ मध्ये अर्ज करा, 5000 रुपये महिना आहे वृद्ध कलाकाराले. मी 9 वर्ष अध्यक्ष होतो, 288 लोकांचा अकोल्यात पगार केला चालू. मग तुम्ही म्हणाल तू किती पगार घेत, मला काय गरज आहे, मी तर इन्कम टॅक्स गव्हर्नमेंटले देतो ना, मला काय गरज आहे. म्हणून ज्याले गरज नाही त्यानं निराधार योजनेत तोंड घालू नका. ज्याले 4-4 पोरं ते निराधाराचा पगार घेता. तुमची चालती आहे म्हणून तुम्ही करून घेतलं, पण गरीबाचं खाता म्हणून तुम्हाला भरा लागल, म्हणून तुमची अवलाद चांगली. तुम्ही लिहून घ्या, जे हरामाचं खातात, जे साहेब लोक लाच लुचपत भाळ खातात, शेतकऱ्याचा पैसा खातात, त्याची पोरगी लफडेबाज पैदा होईल लिहून देतो. त्याचं पोट हरामखोर पैदा होईल. किती गरीबाच्या पोरी खराब करील तो कुत्रा, आणि शेवटी एड्सनं मरील. पैसा कमवा, तुम्हाला नाही म्हणत मी शेतकऱ्याले, शेतकरी तर आत्महत्या करून राहिला. कुर्बानी
कुर्बानी कुर्बानी अल्लाह को प्यारी है कुर्बानी, कुर्बानी कुर्बानी कुर्बानी.
कधी कधी वाटते कापूस पेरल्यापेक्षा गांजा पेरणं पुरते. अरे गावात जो दारू विकते ना त्यानं डबल मजला बांधला आणि पेनाराच्या बायकोच लुगडं फाटेल आहे बाबा. म्हणून मी तुम्हाला भीक मागतो, माझ्या तरुणांनो, तुमच्या मायच्या दुधात दारू टाकणं बंद करा. तुमच्या मायच्या दुधात दारूची भेसळ करू नका. अरे मारवाडी पा, मंठ्यातला, जालन्यातला, तुमच्या गावातला गाडगे बाबा नेहमी सांगत, मारवाडी दारू पेत नाही. कोणीही गावातला मारवाडी घरकुलासाठी अर्ज केला, एक नाव दाखवा. आणि आपण एकामेकाच्या उरावर मरतो, आमचा निराधार पगार. अरे लोकाईले देणं शिक, काढू नको. म्हणून माझ्या भावांनो, kirtan म्हणजे करेक्शन करताय.
म्हणून ज्ञानोबाच्या वाढदिवसानिमित्त तुम्हाला भीक मागल की मला काही दान द्या, मला बिळी द्या, तंबाखू द्या, खर्रा द्या, गुटखा द्या, मेल्यावर देहदान करा. माझी बायको.